चला तर आज आपण काय पाहणार आहोत तर वाक्यप्रचार. वाक्यप्रचार हा शब्दशः सरळ असलेल्या अर्थापेक्षा एक वेगळा अर्थ प्राप्त झालेला शब्दसमूह असतो, तोच भाषेत रूढ होऊन बसतो. अशा प्रकारे शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ होऊन बसलेल्या शब्दसमूहाला वाक्यप्रचार म्हणतात. म्हणजे वाक्यामध्ये आलेले शब्द त्याच अर्थाने न वापरता थोड्याशा वेगळ्या अर्थानं हे वापरले जातात, तेव्हा काय होतो, आपण हा वाक्यप्रचार वापरला आहे असं म्हटलं जातं. चला तर मग भाषेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वाक्यप्रचार आहेत. आपल्या शरीराच्या अवयवावरनं हे वाक्यप्रचार तयार झालेले असतात. काही शरीराच्या अवयवांचा या शब्दांचा वापर करून वाक्यप्रचार तयार केले आहेत. कुठले कुठले आहेत? चला पहिला आता आज आपण पाहणार आहोत, इथून सुरुवात करूया. कळी खुलणे, आनंद होणे. वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग करायचा म्हणजे काय करायचं असतं तर कळी खुलणे हा त्याचा वाक्यप्रचार आहे. त्याचा अर्थ आहे आनंदित होणे. मग आता आनंदित होणे असा असलेला एखादं वाक्य बघायचं. काय आहे? कळी खुलणे. मुलांनी शाळेचा अभ्यास पूर्ण केलेला पाहून मॅडमची कळी खुलली, म्हणजे मॅडमला आनंद झाला. पण मी आनंद झाला शब्द वापरला का? नाही. त्यात शब्द कुठला वापरला? कळी खुलणे. दिवाळीला घेतलेला नवीन ड्रेस पाहून राधाची कळीच खुलली. अशा पद्धतीनं कळी खुलणे. चला पुढं बघूया. कपाळाला हात लावणे म्हणजे हताश होणे किंवा नाराजी दाखवणे, म्हणजे आपण नाराज झालोय असं दाखवायचं. कपाळाला हात लावणे. बघा बरं, कपाळाला हात लावणे म्हणजे कुठं कधी म्हणू शकतो आपण? नाराज होणे, हताश होणे. कधी आपण कपाळाला हात लावतो? आपण मगाचंच वाक्य घेऊ शकतो, मुलांनी अभ्यासच केलेला नाही पाहून मॅडमनी कपाळाला हात लावला, आहे की नाही? <laughs> अशा पद्धतीनं पुढं कपाळमोक्ष होणे म्हणजे मरणे. मरणे अर्थ कपाळमोक्ष होणे हा शब्द आपल्याला वाक्यप्रचारात वापरायचा आहे. काय? कपाळमोक्ष होणे, मरणे म्हणजे काय? कपाळमोक्ष होणे, मरणे हा शब्द वापरा की त्याच्यामध्ये कसं वापरणार? काल शिंगणापूर इथे झालेल्या ॲक्सिडेंटमध्ये दोन लोकांचा कपाळमोक्ष झाला, म्हणजे मरण पावले. पुढं कपाळ फुटणे. बघा वरती कपाळ मोक्ष होणे, खाली कपाळ फुटणे म्हणजे दुर्दैव ओढवणे. आपण काय म्हणतात, माझं बाई कपाळच फुटलं म्हणजे काय, दुर्दैव ओढवलं. काहीतरी अघटित घटना घडल्यानंतर आपण हा शब्द वापरतो. पुढं उखळ पांढरे होणे, खूप फायदा होणे. त्यांचा तर त्यांच्या घरी तर त्यांचं उखळच पांढरं झालं म्हणजे काय, त्यांचा खूप फायदा झाला. त्यांचं उखळ पांढरं झालं म्हणजे खूप पैसे येणे, फायदा होणे. उंटावरून शेळ्या हाकणे, प्रत्यक्ष पार्या कार्यापासून दूर राहून नुसत्या सूचना देणे. आपल्या एखाद्या वर्गातला मुलगा असतो, नुसता सूचना देतो. प्रथमेश उंटावरून शेळा हाकतो म्हणजे काय, उंटावरून शेळा हाकणे म्हणजे नुसतं काम केलेल्याचा आव आणायचा, दुसऱ्यालाच फक्त सांगायचं की काम कर, त्याला उंटावरून शेळ्या हाकणे म्हणतात. पुढं आढेवेढे घेणे, नाही नाही म्हणणे. एखाद्या वेळी एखाद्याला पैसे द्यायचे असतात, त्यावेळी आपण म्हणतो काय, आढेवेढे, बाई त्यानं पैसे द्यायला फार आढेवेढे घेतले म्हणजे पैसे द्यायला नकार दिला किंवा नाही नाही म्हणणे. चला पुढं बघूया. आगेकूच करणे, पुढे जाणे. शिवरायांच्या शिप मावळ्यांनी आगेकूच केली. पुढं आभाळ फाटणे, सर्व बाजूनी संकट येणे. पूर आला तेव्हा अनेक लोकांच्यावरती आभाळच फाटले, खूप मोठं संकट आलं. पुढं आभाळ कोसळणे, तसंच मोठे संकट येणे. भूकंपग्रस्त भागामध्ये त्या लोकांवरती काय झालेलं असतं, आभाळच कोसळलेलं असतं. पुढं आग पाखडणे, स दोषाचा वर्षाव करणे. दोषांचा वर्षाव करणे म्हणजे आग पाखड केली. आईनं तर आज माझ्यावर आग पाखडच केली, खूप दोष सांगितले माझे. म्हणजे एखाद्या वेळी खूप दोष सांगितले जातात, कामच करत नाही, ऐकतच नाही, उलटच बोलते किंवा अभ्यासच करत नाही, खूप दोष सांगितले माझे, तेव्हा काय म्हणायचं, आग पाखड करणे. पुढं आकाश पाताळ एक करणे, प्रयत्नांची पराकाष्ठा करणे. M P S C pass करणारी मुलं किंवा पास होणारी मुलं आकाश पाताळ एक करतात, खूप अभ्यास करतात, खूप मेहनत करतात, प्रयत्नांची पराकाष्ठा करतात. पुढं आकाशाला गवसणी घालणे, महत्वाकांक्षा बाळगणे. तिनं तर पोलीस होण्याची आकाशाला गवसणीच घातली होती, पोलीस होण्याचं ठरवलं होतं, म्हणजेच काय, महत्वाकांक्षा बाळगणे. पुढं आकाशाला गवसणी घालणे झालं. पुढं घेऊया अंगवळणी पडणे, सवय होणे. रोज झाडू मारायचा हे माझ्या अंगवळणी पडले. ओके. पुढे अंगाची लाही लाही होणे, अतिशय संताप होणे. खूप संताप होतो म्हणजे काय होतो, राग येतो. अंगाची लाही लाही होणे, काय वाक्य सांगता येईल? अतिशय संताप होणे.
बागेतले पेरू कोणीतरी चोरून नेले म्हणून माळ्याच्या अंगाची लाही लाही झाली. ओके, चला पुढं. अंग धरणे म्हणजे बाळसेदार होणे. ते बाळ, त्या बाळानं तर आता अंग धरले बरं का, म्हणजे काय तर ते बाळ असं थोडंसं जाडजूड छान हां गुटगुटीत दिसतं, त्याला बाळसे धरणे म्हणतात. पुढं अवदसा आठवणे म्हणजे वाईट बुद्धी सुचणे. खूप वाईट बुद्धी सुचते काही काही वेळा. अवदसा, काय बाई मला अवदसा सुचली कोण जाणे, म्हणजे काय त्यावेळी घेतलेला निर्णय चुकला की आपण काय म्हणतो, अवदसा सुचली किंवा अवदसा आठवणे. पुढं अंग चोरणे, फार थोडे काम करणे. श्रावणी कधी कधी वर्गात अंग चोरूनच काम करते बरं का. अंग चोरणे, कमी काम करणे. पुढं कात्री सा कात्रीत सापडणे, दोन्ही बाजूने संकट येणे. कधी कधी शेतकरी कात्रीत सापडलेला असतो. कधी कधी मोठ्या प्रमाणात पाऊस होतो, वादळ येतं, असं दोन तीन एकाच वेळी संकट येतात, तेव्हा ती मालाला भाव मिळत नाही, नुकसान होतं, तेव्हा तो कात्रीत सापडतो. पुढं कान उघडणी करणे, चूक दाखवणे. शेजारीन बाईंनं आज माझी कान उघडणी केली, माझी चूक दाखवली. हां, कान देणे म्हणजे दुर्लक्ष लक्षपूर्वक ऐकणे. कान देणे म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे. आता तुम्ही कसं करताय, कान देऊन ऐकताय मॅडमचं, कारण मॅडम महत्त्वाचा घटक शिकवतायत म्हणून कान देऊन ऐकणे. पुढं कानावर हात ठेवणे, ना कबूल होणे. मी तर बाई कानावरच हात ठेवले म्हणजे नाकबूल झाले, किंवा तिनं काल कानावर हात ठेवले म्हणजे दुसऱ्याच्या बाबतीत हा शब्द वापरला जातो खास करून. कानावर हात ठेवणे म्हणजे नाकबूल होणे. उदाहरणार्थ एखादा चोर, त्या चोरानं कानावर हात ठेवली म्हणजे काय, कबूल झाला का तो? नाही झाला. पुढं कानी कपाळी ओरडणे, एकसारखे बजावून सांगणे. राधाने आईला तिची बाजू कानी कपाळी ओरडून सांगितली म्हणजे एकसारखं समजून सांगितलं. कानोसा घेणे, चाहूल घेणे किंवा अंदाज घेणे. कानोसा घेणे, कानोसा घेणे म्हणजे काय? हां, रात्रीच्या वेळी चोर आलेत का हे पाहण्यासाठी मी थोडासा कानोसा घेतला म्हणजे अंदाज घेतला. केसाने गळा कापणे, घात करणे. माझ्या त्या मित्राने माझा केसानंच गळा कापला म्हणजे काय केलं, त्यानं माझा विश्वासघात केला, घात केला. पुढं कंठ दाटून येणे, गहिवरून येणे. नवीनच लग्न झालेली एखादी स्त्री जेव्हा तिच्या माहेरहून पुन्हा सासरी जाते तेव्हा तिचा कंठ दाटून येतो म्हणजे गहिवरून येणे, खूप रडू येणे.
कंठाशी प्राण येणे, कासावीस होणे. बाळ इकडं तिकडं दिसत नाही म्हणून आईच्या आईचे प्राण कंठाशी आले. प्राण कंठाशी येणे म्हणजे खूप असं कासावीस होणे. बाळ पाहण्यासाठी तिचा जीव असा जवळ येतो, कंठाशी येतो. कंबर कसणे, जिद्दीने तयार होणे. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्कॉलरशिपला नंबर लागावा म्हणून मी कंबर कसली. पुढं कंबर खचणे. बघा कंबर, कंबरवरती हे दोन दिलेत, कंबर कसणे, कंबर खचणे. कंबर खचणे म्हणजे काय? धीर सुटणे. अचानक अपहरण झालेला मुलगा हे कळल्यानंतर आईची कंबरच खचली म्हणजे धीर सुटला. पुढा खजील होणे, लाज वाटणे. खजील होणे म्हणजे लाज वाटणे. म्हणजे काय सांगता येईल खजील होण्याचं? लाज वाटली एखाद्या वेळी आपण म्हणतो की नाही, बाई मला खजील झाल्यासारखं वाटलं, लाज वाटली स्वतःची, असं नव्हतं करायला पाहिजे होतं मी, पण माझ्याकडनं ते झालं. खजील होणे म्हणजे एखाद्या गोष्टीची लाज वाटणे. पुढं खडे चारणे म्हणजे पराभव करणे. खडे चारणे म्हणजे पराभव करणे. आपण वर्ल्ड कपमध्ये अनेक टीमला खडे चारले, त्यांचा पराभव केला. पुढं खडे फोडणे, दुसऱ्याला दोष देणे. खडे फोडणे म्हणजे दुसऱ्याला दोष देणे. काय करणे? राधानं मा तिच्या मित्रांच्या बाबतीत खडे फोडले म्हणजे त्यांना दोष दिले, त्यांच्याच बाबतीत दोष दिले. दुसऱ्याला दोष देणे, खडे फोडणे. उगाच माझ्यावरती खडे फोडू नकोस, उगाच माझ्यावर खडे फोडू नको म्हणजे काय, उगाच दुसऱ्याला दोष देऊ नकोस काहीतरी असं, कळलं का? खापर फोडणे, विनाकारण दोषी ठरविणे. आई हिचं खापर माझ्या डोक्यावर फोडू नको बरं का, म्हणजे काय, तिनं केलंय, मी केलंय का ते नाही, मग मला काय म्हणू नको असं सांगणार आहे शब्द आहे. काय? खापर फोडणे, विनाकारण मला काय म्हणू नकोस, तिनं केलंय ते. हा पसारा आई म्हणते की नाही कधी कधी, पसारा कुणी केला ग घरात, मग आपण काय म्हणतो, ए आई विनाकारण खापर माझ्यावर फोडू नको, सगळं काय रणवीरनंच केलं हे, म्हणतं का नाही तसं. पुढं गळा काढणे, मोठ्याने रडणे. खूप मोठ्याने रडणे, हा काय सोपं आहे. खूप मोठ्याने रडणे, कधी रडतं मोठ्याने माणूस? काहीतरी अघटित घडलं, वाईट घटना घडली, ॲक्सिडेंट झाला, कोणीतरी गेलं, तर त्यावेळी मोठ्याने रडलं जातं. गळा काढणे. गची बाधा होणे, गर्व होणे. आमच्या वर्गातली श्याम आहे ना, तिला गची बाधा झाली आहे, म्हणजे काय, गर्व होणे, एखाद्या गोष्टीचं काय होतं, मला सगळं येतं, मला गणितातलं सगळं येतं, मराठीतलं सगळं येतं, इंग्रजीचं सगळं येतं, मग आपण म्हणतो गची बाधा, तिला तर बाई गची बाधाच झाली, गर्व झाला. गंध नसणे, अजिबात ज्ञान नसणे. संस्कृत विषयाचा बाई मला गंधच नाही, माहीत नाही मला संस्कृत विषय कसा आहे, गंध नाही, अजिबात ज्ञान नाही. गहिवरून जाणे, मनातून गलबलून जाणे, गहिवरून जाणे. हं? बाळाला खूप लागलेलं पाहून आई गहिवरून गेली, किंवा अजून कुठं गहिवरून जाणे म्हणजे मनात असं खूप वाईट वाटणे, त्याला गहिवरून जाणे म्हणायचं. गळ्यातला ताईत होणे, अत्यंत आवडता होणे. राधा मॅडमच्या गळ्यातली ताईत आहे म्हणजे काय, मॅडमला राधा खूप आवडते, म्हणजे हुशार आहे, काम ऐकते, चुनचुनीत आहे, अशी गळ्यातलं ताईत असणे म्हणजे अत्यंत आवडता असणे. गाशा गुंडाळणे, साम सामानासह मुक्काम हलवणे. रामने त्याचा गाशा गुंडाळला म्हणजे काय, संसार इकडून तिकडं नेला, त्याला म्हणायचं गाशा गुंडाळणे. गर्क होणे, रंगून जाणे. मोगलीची मोगली बघताना आम्ही सगळी मुलं गर्क झालो. गर्क झालो म्हणजे गुंगून गेलो. गंगा यमुना वाहणे, डोळ्यातून अश्रू धारा वाहणे म्हणजे काय, गंगा यमुना वाहणे म्हणजे कसं, डोळ्यातनं खूप पाणी येणं. मॅडमने दोनच फटके मारले तर विघ्नेशना विघ्नेशच्या डोळ्यातून गंगा यमुना व्हायला लागली. ठीक आहे, चला पुढं बघूया आता. घटका भरणे, शेवट जवळ येणे. त्या पेशंटचा जे शेवट आला होता त्याला काय म्हणायचं मग, पेशंटचा पेशंटची जणू आता घटकाच भरत आली असं वाटतंय बरं का, असं म्हणतात. पुढं घरोबा असणे, जिव्हाळा. आमच्या शेजाऱ्यांचा आमच्याशी खूप घरोबा आहे म्हणजे जिव्हाळा आहे, संबंध आहे, चांगली आमची त्यांची मैत्री आहे. पुढं घर डोक्यावर घेणे, गोंगाट करणे. मुलं आई वडील घरी नसला की घर डोक्यावर घेतात म्हणजे खूप गोंगाट करतात. घाम जिरणे जिरवणे, कष्ट करणे. शेतकरी शेतात घाम जिरवतो, सोपं वाक्य. पुढं घोकंपट्टी करणे, पाठांतर करणे. आज मी पाढ्याची घोकंपट्टीच करणार आहे, पाढेपाठच करणार आहे. पुढं चाल करून येणे, हल्ला करणे म्हणजे शत्रूने आज आमच्या देशावरती चाल करून, शत्रू आमच्या देशावर आज चाल करून आला, पाकिस्तान चाल करून आले असं म्हणतात, बरोबर आहे. पुढं चाहूल घेणे, अंदाज घेणे. मगाच झालेलं आहे बहुतेक हा मागं. चाहूल घेणे, अंदाज घेणे म्हणजे चोरांची चाहूल घेतली म्हणजे अंदाज केला चोर आलेत का.
चीज होणे, सफल होणे, वाया न जाणे. माझ्या कष्टाची चीज झाली. कष्ट केलेले वाया गेले नाहीत का तर नंबर आला. आपण म्हणतो एखादी गोष्ट शिकल्यानंतर बाई नंबर येईल का नाही असं वाटतं, पण नंबर आल्यावर आपण म्हणतो आ इतकं कष्ट केलंय त्याची चीज झाली बरं का, म्हणजे खूप आपण हे केलेलंच आहे, सफल झालं. काय झालं? सफल झालं. पुढं चौदावे रत्न दाखवणे, खूप मारणे. मॅडमनी एवढं शांत राहा म्हणून सांगितलं तरी पण मुलं गोंगाटच करत होती. शेवटी मॅडमनी त्यांना चौदावं रत्न दाखवलं. म्हणजे काय? चौदावं रत्न दाखवणे म्हणजे चांगली लावून देणे, वाजवून खन मारणे. ठीक आहे, चला पुढं. चेहरा पडणे. चेहरा पडणे म्हणजे लाज वाटणे. मला तिचा खूप चेहरा पडला होता म्हणजे तिला वाईट वाटलं होतं, लाज वाटली होती. जीवाचे रान करणे, खूप प्रयत्न करणे, प्रयत्नांची पराकाष्ठा करणे. बारावीचं वर्ष होतं, सोहमने जीवाचे रान केले. ठीक आहे. पुढं जीवावर जीवात जीव येणे, हायसे वाटणे. पेशंट अचानकच शुद्धीवर आला, वडिलांच्या जीवात जीव आला. पुढं जीवावर बेतणे, प्राण संकटात येणे. त्या ॲक्सिडेंटमुळे रमेशचे रमेशच्या तर जीवावर बेतलं होतं. म्हणजे काय जीवावर बेतलं म्हणजे बेतणे. बेतणे म्हणजे जीवावरती येणे नाही, जीवावर म्हणजे प्राण जाऊ शकतो अशी घटना, त्याला म्हणायचं जीवावर बेतणे म्हणजे प्राण संकटात येणे. पुढं लक्षात ठेवायचं, वाक्यप्रचार वापरताना आपल्याला हे इकडचे जे दिलेले आहेत हे वाक्यप्रचार आहेत आणि हे जे आहे त्याचा अर्थ आहे, हा अर्थ समजण्यासाठी आपल्याला दिलेला असतो आणि हे वाक्यप्रचार आपल्याला त्या वाक्यामध्ये वापरायचे असतात. पुढं <clears throat> जीवाला जीव देणे. माझा मित्र मला जीवावर जीवाला जीव देतो म्हणजे प्राणपणाने मदत करणे. कुणी पण आपलं मित्र असतात, मैत्रिणी असतात, ते आपल्याला जीवाला जीव देतात म्हणजे काय करतात तर मदत करतात, बरोबर आहे. पुढं जीव तिळतिळ तुटणे. शेतातलं पीक पावसाच्या अभावी वाळून चाललेलं पाहून शेतकऱ्याचा जीव तिळतिळ तुटत होता. ठीक आहे. पुढं जीव भांड्यात पडणे, सुटकेचा सुटकेची भावना निर्माण होणे. अचानक पाऊस पडल्यामुळे संकटात सापडलेलं पीक आता पुन्हा वाचणार असं वाटायला लागल्यानंतर शेतकऱ्याचा जीव भांड्यात पडतो. बरोबर आहे का नाही? सगळ्या शेतकऱ्यांच्या मनात असं असतं की नाही, पाऊस पडला पाहिजे, आज पाऊस पडला पाहिजे, उद्या पाऊस पडलाच पाहिजे. मग अशा वेळी जर पाऊस पडला तर त्याला बरं वाटतं की नाही, तेव्हा आपण हे वापरू शकतो. जीव भांड्यात पडणे म्हणजे भांड्यात म्हणजे काय आहे, भांड्यात खरोखर पडतो का जीव? नाही, पण तो एक वाक्यप्रचार आहे. जीव हा शब्द वेगळा, भांडा हा शब्द वेगळा, पडणे हा वेगळा शब्द आहे, तरीसुद्धा ते सगळं एकत्र करून एक वेगळाच अर्थ तयार झाला याचा, जीव भांड्यात पडणे.
बरोबर आहे का? म्हणून हा शब्द वापरताना याला वाक्यप्रचार म्हणूनच म्हणतात ह्याला वाक्यप्रचार. वेगवेगळ्या अर्थाचे शब्द आहेत तरी पण एकत्र आल्यानंतर एक वेगळाच अर्थ तयार होतो, त्याला म्हणतात वाक्यप्रचार. पुढं झुंबड उडणे, गर्दी होणे. फुकट मिळणाऱ्या साड्या पाहून बायकांची झुंबड उडली. उडते की नाही तशी? पुढं टेंभा मिरवणे, आईट दाखवणे. नवीनच आलेली शाळेतली मुलगी स्वतःचा टेंभाच मिरवत होती, म्हणजे आईट दाखवत होती. पुढं टोमणा मारणे. काल माझ्या मैत्रिणीनं मला टोमणा मारला, म्हणजे काय हा माहिती आहे, हे बरोबर सगळ्यांना कळतंय की नाही. म्हणजे खोचक बोलणे, काहीतरी असं बोललं जातं की जे आपल्याला लागतं मनाला ते. पुढं टंगळमंगळ करणे. मॅडमनी गणित देऊन सुद्धा मुलं कामात टंगळमंगळच करत होती, म्हणजे काय टंगळमंगळ करणे म्हणजे कामाची जी हे दिलेलं असतं काम न करणे किंवा चालढकल करणे. टाळाटाळ करणे, स्पष्टपणे नाही न म्हणणे. मगाशी सांगितलं मित्राने दिलेले पैसे माघारी देण्यासाठी टाळाटाळ केली, बरोबर आहे. पुढं डाळ न शिजणे, काम न डाळ न शिजणे, काम न साधणे. माझी काल डाळ शिजली नाही, त्याला मागितलं होतं बरं का मी, गाडी दे म्हणलं होतं, पण माझी काय काल डाळ शिजली नाही, म्हणजे काय दिलीच नाही त्यानं गाडी. किंवा काम न जाणे, कुठलंही काम आपण म्हणू शकतो. डाळ न शिजणे म्हणजे काम न साधणे. डांगोरा पिटणे, जाहीर करणे. डांगोरा पिटणे, अचानकच अनेक कामांची लिस्ट आपण जाहीर करून टाकतो. डांगोरा पिटणे, जाहीर करणे. मी जाहीर करून टाकतो ही गोष्ट की आजपासून मी अमुक अमुक करीन किंवा तमुक तमुक करू, किंवा एखाद्या नेत्याने सांगितलेलं असतं की जाहीरच करून टाकतात अनेक कामं. डांगोरा पिटणे. पुढं डोळे उघडणे, शहाणपणा येणे. म्हणजे काय डोळे उघडणे? या प्रसंगातून बाई माझे डोळे उघडले, म्हणजे काहीतरी शहाणपणा आला मला, ह्यातनं काहीतरी शिकायला मिळालं. पुढं डोळ्यात सलणे, मच्छ मत्सर वाटणे. मत्सर वाटणे म्हणजे काय? डोळ्यात सलणे, तिची प्रगती पाहून माझ्या ती डोळ्यात सलत होती. काही काही गुन्हेगार असे सांगतात की मला तिचं बघवत नव्हतं म्हणून मी तसं केलं. म्हणजे डोळ्यात सलणे म्हणजे मत्सर वाटणे, किंवा साध्या साध्या गोष्टीमध्ये सुद्धा मत्सर एकमेकांच्या बद्दल वाटतो. एखाद्या मुलीला नवीन ड्रेस घेतला, तिला कसा घेतला डोळ्यात ड्रेस पप्पा, मला का नाही घेतला तुम्ही दिवाळीला एवढा महाग ड्रेस, मला का नाही असा शरारा घेतला, मला का नाही हा फ्रॉक घेतला, बघा तिला असं असं घेतलं. मग आपल्या डोळ्यात काय होतं, तिचं सलतं ते घेतलेलं. मग डोळ्यात खरंच सलतं का? खरं डोळ्यात जातं का काय? नाही. तर डोळ्यात सलणे म्हणजे आपल्या डोळ्यामध्ये त्या गोष्टीचं काय होणे, मनामध्ये काय होणे, मत्सर निर्माण होणे. पुढे पुढं काय, डोक्यावर बसणे, फाजील लाड करणे.
त्या मुलाचा, एकुलत्या एका मुलाचा वडिलांनी त्याला डोक्यावरच बसवलं होतं, म्हणजे फाजील लाड केला होता. पुढं डोळा असणे, पाळत ठेवणे. चोरांनी त्या घरावरती डोळा ठेवला, पाळत ठेवली. डोळा लागणे, झोप येणे. ड्रायव्हर खूप ड्रायव्हिंग करून झाल्यानंतर त्याचा डोळा लागला असं म्हणतात. डोळा लागला म्हणजे काय, कुठं लागला तो, पाठीमागं लागला का? नाही, डोळा लागला म्हणजे काय, झोप लागली. पुढं डोळे उघडणे, अनुभवाने सा सावध होणे म्हणजे डोळे उघडणे. त्या घटनेमुळं माझे डोळे उघडले, मला कळलं की ही व्यक्ती अशी अशी आहे, है की नाही. पुढं डोळ्यात धूळ फेकणे, फसवणूक करणे. फसवणूक करणे, डोळ्यात धूळ फेकणे म्हणजे काय, की एखाद्या गोष्टीमध्ये आपण एखाद्याची फसवणूक केलेली असते, तिथं म्हणतात की या माणसानं माझ्या डोळ्यात धूळ फेकली, म्हणजे काय, खरोखर धूळ फेकली असते का? नाही, तर त्यांनी काय केलेलं असतं, डोळ्यामध्ये आपले आपलं सॉरी आपली काय केलेली असते, फसवणूक केलेली असतात. डोळे झाक करणे, दुर्लक्ष करणे. मॅडम वर्गामध्ये सॉरी डोळे झाक करणे म्हणजे दुर्लक्ष करणे म्हणजे काय म्हणता येईल, मुलं थोडीशी गोंगाट करत होती पण मॅडमनी त्यांच्याकडं डोळे झाक केली. करू दे म्हणले, थोड्या वेळ मुलांनी पण गडबड गोंधळ केला पाहिजे, गप्पा मारल्या पाहिजेत असं वाटून मॅडमनी काय केलं, डोळे झाक केली. मुलांकडे थोडंसं दुर्लक्ष केलं. म्हणजे डोळे झाक करणे म्हणजे काय, पूर्ण दुर्लक्ष करणे असं नाही, तर थोडंसं आपण त्यांना म्हणतो की ठीक आहे, ढिलाई देणे थोडक्यात. हां, पुढं डोळे विस्फारणे, आश्चर्य वाटणे. तिला एवढे मार्क पाहून, बारावीच्या पेपरला एवढे मार्क पाहून तिचे तर डोळेच विस्फारले, आश्चर्य वाटले, अगो बाई हिला एवढे कसे काय मार्क पडले असं. पुढं तमा नसणे, पर्वा नसणे. राधाला तिच्या आईची तमाच नाही म्हणजे पर्वा नाही, घरच्यांची पर्वा नाही. पुढं तावडीतून सुटणे, कचाट्यातून सुटणे. चोर पोलिसांच्या तावडीतून सुटला, सोपे. चला पुढं बघूया, पंच्याहत्तर झाले. चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचे पंच्याहत्तर घेऊया, ठीक आहे. चला.